कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय राहता व श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे श्री साईबाबा महाविद्यालय शिर्डी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, राष्ट्रीय सेवा योजना यांचे संयुक्त विद्यमाने एक भारत श्रेष्ठ भारत या उपक्रमांतर्गत विशेष श्रमसंस्कार शिबिर नुकतंच खडकेवाके या ठिकाणी पार पडलंय. या शिबिराचा समारोप समारंभ माननीय सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक मुगळीकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे, दिलीप उगले यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या श्रमसंस्कार शिबिराच्या प्रसंगी शिर्डी साई रुरल इन्स्टिट्यूटचे संचालक ज्ञानदेवराव म्हस्के, रघुनाथराव बोठे, संस्थानचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर आकाश किसवे, दिलीप उगले, सरपंच सचिन मुरादे, उपसरपंच उषाताई मुजमुले, प्राचार्य डॉक्टर BK Salalkar, प्राचार्य विकास शिवगजे यांची प्रमुख उपस्थिती होती. समारोपाच्या कार्यक्रमाप्रसंगी गटविकास अधिकारी समर्थ शेवाळे, रावसाहेब लावरे, प्रकाश मुरादे, अधीक्षक राजेंद्र कोते, दिनेश कानडे, सरपंच सचिन मुरादे, उपसरपंच उषाताई मुजमुले आदींसह महाविद्यालयीन कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. आपण अभ्यास करून खूप मोठे व्हावे, आपल्या आईवडिलांची सेवा करावी, समाजातील अपप्रवृत्तींना प्रतिबंध करावा, मोठ्यांचा सन्मान करावा असं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सौ धनश्रीताई विखे आपल्या भाषणातून म्हणाल्यात. शिबिर कालावधीमध्ये डॉक्टर संतोष खेडलेकर यांनी सोशल मीडिया आणि आपण, डॉक्टर आकाश किसवे यांनी व्यक्तिमत्व विकास व स्पर्धा मार्गदर्शन, ब्रह्मकुमारी वर्षा दिदी यांनी महिला सबलीकरण, सतीश वैजापूरकर यांनी विनोदाकडून जनजागृतीकडे आणि संतोष उबाळे यांनी एड्स जनजागृती या विषयांवर मार्गदर्शन केलं. शिबिराच्या यशस्वी नियोजनासाठी doctor Dadasaheb Dange, doctor VR Pawde, doctor Santosh Awtade यांनी विशेष परिश्रम घेतले.